हुपरीत शिवसेनेने रोखला रास्ता, 2 तास वाहतूक ठप्प. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे कोल्हापूर जिल्हा शिवसेना व हुपरी शहर शिवसेनेच्या वतीने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी व त्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी तब्बल 2 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शिवसेना जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव यांच्या नेतृत्वाखाली हा रस्ता रोको करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी बराच वेळ वाहतूक खोळंबल्याने प्रवासी वर्गाचे हाल झाले. हुपरी पोलिसांनी बळाचा वापर करत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन नंतर सोडून दिले. यावेळी आंदोलनात उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवान, महिपती पाटील, रावसाहेब तांबे, अमोल देशपांडे, गणेश कोळी, अरुण गायकवाड, नितीन काकडे, राजेंद्र पाटील, बाळासो मुधाळे, उदय शिंदे, राजू पिंपळगावकर, आप्पा परीट, राजू मुधाळकर, राजू सळाखे, अकबर फरास, भरत देसाई, गुंडाप्पा खोत, दीपक बेडगे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी हुपरीहून संदीप इंगळे.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी, स्वामीनाथन आयोगाची शिफारशीची अंमलबजावणी व्हावी, ज्या शेतकऱ्यांचं वय 60 आहे त्यांना पेन्शन लागू व्हावं, या मागणीसाठी महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे तो संपावर गेलेला आहे. आणि हा संप जवळजवळ आजचा तिसरा संपाचा तिसरा दिवस, अजूनही शासनाचं या ठिकाणी डोळे उघडण्यात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून कालच शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी आपण कोणत्याही परिस्थितीत रस्त्यावर उतरून हा प्रश्न मिटवण्यासाठी किंवा या प्रश्नाची सोडवण्यासाठी आंदोलन करायला पाहिजे ही भूमिका ठेवली. म्हणून शिवसेनेच्या वतीनं आज हुपरी शहरामध्ये आम्ही रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. ही आमची सुरुवात आहे. जर येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळाली नाही तर हे आंदोलन, या आंदोलनाची व्याप्ती याच्यापेक्षा सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढेल आणि या देवेंद्र फडणवीस सरकारला सळो की पळो केल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही, ही आमची भूमिका आहे.